No veg biryani ready. Veg मारा कोणत्या भाजीत लिंबू पिळलेलं पाहिले का? यात भाजीत आधी लिंबू पिळलं जातं. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूबच्या मित्रांनो अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो मी आलतो थेऊरला. मित्रांनो थेऊरमध्ये आलोय मी श्री प्युअर व्हेजला. मित्रांनो यांचे स्पेशल स्पेशल डिश मित्रांनो प्युअर व्हेजच्या आहेत आणि यांची पनीर चटपटा ही एक डिश मित्रांनो यांची खूप फेमस डिश आहे. इथं कोणी यांचं रेग्युलर कस्टमर आलं ना तर मित्रांनो हीच डिश ऑर्डर करतं, पनीर चटपटा. तर मित्रांनो नक्की चटपटा काय डिश आहे तर आता आपण आतमध्ये जाऊन पाहूया. चला, हा आहे पुणे सोलापूर हायवे. मित्रांनो थेऊर फाट्याच्या थोडंसं तुम्ही पाच मिनिटांतर पुढे आल्यानंतर ना जिजाऊ मंगल कार्यालय आहे मित्रांनो, त्याच्याच समोर आहे बरोबर श्री व्हेज, प्युअर व्हेज आहे मित्रांनो. आणि श्रावण महिन्यात मित्रांनो प्युअर व्हेज आणि यांच्याकडे चटपटा पनीर चटपटा ही स्पेशल भाजी आहे. तर ते काय आहे आतमध्ये आतमध्ये जाऊन पाहूयात. ॲम्बियन्स पण मित्रांनो खूप सुंदर आहे यांचा. चला तर मग मित्रांनो हॉटेल पाहू शकता, वाड्या वाड्याचा लुक दिलाय हॉटेलला मित्रांनो. हॉटेलचा ॲम्बियन्स खूपच सुंदर आहे मित्रांनो. Shri veg pure veg hotel आहे मित्रांनो. मित्रांनो श्री व्हेजला इथं पार्टी हॉल पण आहे यांच्याकडे. मित्रांनो हा पार्टी हॉल आहे, तुम्ही बर्थडे सेलिब्रेट, साखरपुडा वगैरे या ठिकाणी यांचा असा शंभर एक लोकांचा मित्रांनो पार्टी हॉल आहे. हा लॉन्स आहे यांचा. आणि एखादा कार्यक्रम म्हणला तर मित्रांनो पार्किंग लागतं, तर इथं पार्किंग पण सोय आहे मित्रांनो पाठीमागे. प्रशस्त असं श्री व्हेज. हे चिकनचे दम बिर्याणी पाहिलं असेल, पण आता व्हेज दम बिर्याणी बनते यांची. यात घी टाकलंय मित्रांनो. व्हेज बिर्याणीमध्ये पाहू शकता तुम्ही काय काय तर paneer, mushroom, green peas, vegetables,
Green peas, mushroom, vegetable, plus थोड़ा गरम मसाला, थोड़ा जीरा पाउडर, थोड़ा सा कोरिएंडर पाउडर, हल्का सा किचन ग्रेवी आम्ही टाक
काजू पण येतं व्हेज बिर्याणीमध्ये. राईसची तयारी चालू आहे, दम राईस टाकला इकडे.
हे आपलं दम राईस टाकलं इकडं. आता मग काय करणार आहे, थोडीशी कोलिंडर, थोडीशी मिंट, थोडीशी शर्ट,
मित्रांनो, राईस गेलाय खाली. त्यानंतर ना ते व्हेजिटेबल्स बनवले होते.
ये आपका जो लजीज लजीज मसाला जो हमने बनाया है, दही का तड़का मार के।
व्हेज बिर्याणी रेडी झाली आहे.
कसा
मित्रांनो, दम लावायची तयारी चालू आहे आता याच्यावरती.
बघा. चलो गाइस,
मित्रांनो, भट्टीमध्ये हे ठेवलेलं आहे. आता याला दम लागणार आहे दोन मिनिटं. पनीर तुफानी बनतीये. पनीर तुफानी पाहू शकता. व्हेज मंचाव सूप, पनीर हंडी. मित्रांनो, पार्सलला असं येतं, चीज येतं, पनीर येतं यात खिसून. मित्रांनो मित्रांनो पार्सल सिस्टीम अशी आहे यांची. व्हेज मराठा, व्हेज मराठा. मित्रांनो, त्यांचा पनीर चटपटा स्पेशल डिश आहे हॉटेलची, ही बनती आता. तेल टाकले,
लसूण.
लसूण. हे शेफ आहेत हॉटेलचे, हे बनवत आहेत.
माझं नाव डायशेप.
क्या नाम आहे तुम्हाला?
डायशेप.
राई शेफ. मिरची स्पायसी पण येतो थोडासा भाजीला.
चटपटा.
चटपटा.
चोप मसाला, कांदा चोप मसाला.
हे onion green gravy, gravy onion gravy.
gravy. Veg. लिंबू है.
मित्रांनो, तुम्ही कोणत्या भाजीत लिंबू पिळलेलं पाहिले का? यात भाजीत आधी लिंबू पिळलं जातं. वाजता याचं काय रहस्य? इसका क्या राज?
ये चटपटा लगता है मुंह में, खट्टा, मीठा, तीखा, ऐसा आता है इस बार में.
चटपटा. हाँ हाँ, या
हाँ। इसका नाम, भाजी का नाम चटपटा है, पनीर चटपटा.
पनीर चटपटा, चटपटा,
अपना मत.
बटर,
हाँ, बटर,
कॅप्सिकम, कांदा, टोमॅटो.
टमाटर. हाँ,
ठीक गिरवी झाली एकदम.
हाँ.
पनीरचे पीसेस, पनीर चटपटा, पनीर आणि त्याच्या आधी आलं अमूल. मित्रांनो, पनीर चटपटा आपला रेडी झालेला आहे आणि त्यासोबत सॅलड पाहू शकता तुम्ही, सॅलड पण येतं. चला तर आपण आता टेस्ट करून सांगतो तुम्हाला. मित्रांनो, आपण हे ट्राय करणार आहे लच्छा पराठ्यासोबत.
पनीर चटपटा हे डिश आलेले आहे, ते आपण ट्राय करणार आहे लच्छा पराठा के साथ. आणि कॉम्प्लिमेंटरी पाहू शकता मित्रांनो, लोणचं येतं आणि कांदा लिंबू रेग्युलर. चला तर आपण आता टेस्ट करूयात. पराठ्यासोबत काय टेस्ट लागते जबरदस्त. मित्रांनो, ही भाजीची टेस्ट आहे ना, त्यात लिंबू वगैरे पिळलं तुम्ही पाहिलंच, खरंच आहे भाजीची टेस्ट चटपटीत आहे. आणि त्यासोबत सॅलेड आलंय ना, त्यांनी तर टेस्ट अजून वाढवली आहे या भाजीची. पनीर चटपटा मित्रांनो, श्री व्हेजला आल्यानंतर तुम्ही ही भाजी एकदा ट्राय कराय, एकदा ट्राय कराच अशी मित्रांनो. एकदम चटपटीत अशी भाजी आहे एकदम. यात थोडी स्पायसी पण आहे, थोडी मिरची वगैरे आली आहे यात, तिखट चटपटीत, एक नंबर टेस्ट आहे मित्रांनो. एक राईस घेतलेला आहे ना, राईस सोबत आपण पनीर चटपटा आहे ट्राय करूयात मित्रांनो. एकदम गरमागरम आपण राईस घेतलाय, पनीर चटपटा मित्रांनो, हे बेस्ट कॉम्बिनेशन आहे. त्याचे सॅलेड आहे ह्यासोबत एक नंबर लागतं, एक नंबर. आरामशीर मी संपवतो. आणि मित्रांनो, तुम्ही एकदा थेऊर फाट्याच्या आसपास असाल तर मित्रांनो श्री व्हेजला एकदा नक्की व्हिजिट द्या. आणि इथं आल्यानंतर नाही जे पनीर चटपटा मित्रांनो, ही डिश ट्राय करा. हे सॅलेड आणि ही पनीर चटपटा पराठ्यासोबत खावा मित्रांनो, एकदम बेस्ट कॉम्बिनेशन आहे, एकदम जबरदस्त अशी यांच्या हॉटेलची स्पेशल डिश आहे. आणि मित्रांनो, व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा. तुमच्यासाठी मी असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत जाईल. आणि चॅनलवरती कोणी नवीन असेल तर मित्रांनो हक्काने सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. चलो बाय बाय.